shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवतीअमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या 8 एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री 11:50 समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य हे नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी गोमातेची प्रत्येकाला सोमवती अमावास्याच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गायीचा जन्म समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता आणि म्हणूनच जे आहे गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. महादेवांचे वाहन नंदी बैल आहे. बैल हे भारतीय संस्कृतीचे मूलधार असून समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी आहे आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. गाय स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते आणि गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात.
आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्येच्या दिवशी आवर्जून गोसेवा ही करायची आहे. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होतो. कारण असं म्हटलं जातं, अमावास्या तिथीला आपले पूर्वज जे आहेत ह्या भूतलावर येतात आणि ते गाईच्या रूपामध्ये, कावळ्याच्या रूपामध्ये, कुत्र्याच्या रूपामध्ये ह्या भूतलावर असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणत्या पूजा ह्या करत आहेत. आणि जर आपण ही गोसेवा केली तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट किंवा दारिद्र्य राहत नाही. तर आपल्याला ह्या उपायाकरता किंवा ह्या सेवेकरता एक ताजी पोळीही तयार करून घ्यायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, गाईला ताजं अन्नच द्यायचं आहे. कधीही गाईला शिळं अन्न हे द्यायचं नसतं. जर कळत नकळत आपण शिळं अन्न गाईला दिलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये दोष हे लागत असतात आणि अनेक संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. तर आपल्याला काय करायचं आहे, एक ताजी पोळी ही तयार करून घ्यायची आहे आणि त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप हे लावायचं आहे. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. त्याचबरोबर त्या पोळीवर आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपण आपल्या पितरांकरता अर्पण करतो. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यावर एक छोटासा गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. हा गुळाचा खडा जो आहे तो आपल्या जीवनामध्ये गोडवा निर्माण करण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळद ही त्या पोळीवर टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर होईल. त्याचबरोबर आपला गुरुग्रहसुद्धा मजबूत होईल. अशा रीतीने आपल्याला ही पोळी तयार करायची आणि ही पोळी आपल्याला घेऊन जायची आहे गोमातेजवळ. गोमातेजवळ जाताना आपल्याला एक आरतीचं ताट घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ही पोळी अशी आपल्याला घेऊन गाईजवळ जायची. आता जर तुमच्या घरामध्ये गाय असेल तर तुम्ही ही सेवा तिथे करू शकतो किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेमध्ये कुठेही गाय तुम्हाला भेटणारच आहे. तर गाईजवळ गेल्यावर तुम्हाला सगळ्यात पहिला तिच्या दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे आहे तिचं औक्षण करायचं आहे, तिला हळद कुंकू फुलं अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर ही पोळी आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आणि त्यानंतर तिला ती खायला द्यायची आहे. जेव्हा गाय आपल्या हातामधनं पोळी खाते आणि तिची जीभ जेव्हा आपल्या हातांना लागते तेव्हा आपल्या हातामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर होतं असं म्हटलं जातं. त्यानंतर पोळी खाल्ल्या दिल्यानंतर जे आपल्याला गाईला आवर्जून थोडं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची माती ही उचलायची आहे. ती माती उचलून आपल्या कपाळावर तिने टिळा हा लावायचा आहे. त्याचबरोबर ही माती आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर आपल्याला त्या मातीने टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. ही सर्व सेवा गोमातेची करून झाल्यानंतर आपल्याला गाईला जर गाई स्पर्श करून देत असेल तर स्पर्श करून आपली इच्छा बोलायची आहे किंवा आपल्याला हात जोडून प्रातीला बोलायचं आहे. आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, ती सर्व नष्ट करून आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे गाईला प्रार्थनाही करायची आहे. सोमवती अमावास्याच्या दिवशी जर तुम्ही गोमातेची ही उच्च कोटीची सेवा केली तर तुमच्यावर साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तर प्रसन्न होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपले पितृसुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.